आपुली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ,
Snow Music Studio.
सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल.
Snow Music Studio.
आला Active Marathi channel.
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. अहमदनगर M I D C दूध डेअरी चौकात दत्त मंदिरा कमानी शेजारी सायंकाळी सातच्या सुमारास एकाचा चॉपरने वार करत खून तर एक जण किरकोळ जखमी, इसमास रुग्णालयात दाखल केले. खून झालेल्या व्यक्तीचे नाव शुभम अशोक सोनवणे. हा खून किरकोळ वादाच्या कारणामुळे झालेला आहे व दोन आरोपी एम I D C पोलिसांच्या ताब्यात व पुढील तपास M I D C police करीत आहेत. Bureau report Ramesh Auti, Active Marathi News, Ahmednagar.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.